पावन सणानिमित्त माझे जुने सहकारी मित्र योगेश आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी विघ्नहर्ता प्रतिष्ठानच्या वतीने अकराव्या वर्षी देखील श्री क्षेत्र मोहटा, पाथर्डी तालुका या ठिकाणी आमच्या माता भगिनींना दर्शनाची व्यवस्था करून दिलेली आहे. परमार्थ करत असताना राजकीय स्वार्थ न ठेवता आज कुठलंही पद नसताना त्यांनी आपल्या शब्दावर कायम राहून आपल्या माता भगिनींना एक अभूतपूर्व असं आयोजन करत दर्शन करून तिथं नाश्त्याची सोय आणि अशा अनेक उपयोजना योगेशने केलेल्या आहेत. अनेक लोक असे आहेत की जे पदाला येण्यापूर्वी स्वार्थासाठी अशा प्रकारच्या यात्रा आयोजित करतात, पदावर आल्यानंतर त्या यात्रा बंद करण्यात आल्या. पण हा एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे जो पदावर नसताना देखील अशी यात्रा थांबवत नाही, याचा मला सार्थ अभिमान आहे. मी आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने विघ्नहर्ता प्रतिष्ठानच्या सर्व आयोजकांना या यात्रेसाठी नवरात्रीच्या दसऱ्याच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय श्रीराम.